मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण आपल्याला खूप सुरेख बनवावे, आपण आपल्याला खूप सुंदर बनवावे, आपण चमकून जावे असे आपल्याला वाटत असते. इतरांनी आपल्याकडे खूप लक्ष द्यावे आणि हे लक्ष कसे पडेल की नक्कीच आपण चमकलो तर लक्ष जाऊ शकते. म्हणून फक्त आणि फक्त आपण शरीराकडे लक्ष देतो, शरीराला चमकवण्याचा प्रयत्न करतो, शरीराला सुंदर बनवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून लोक आपल्याकडे पाहतील आणि लोक जेव्हा आपल्याकडे पाहतील तर आपल्याला त्याचा अभिमान वाटेल, आपल्याला त्याचा गुरूर वाटेल. आपण खूप सुंदर आहोत, चांगले आहोत आणि म्हणूनच लोक आपल्याकडे पाहत आहे, आपल्याला भाव देत आहे असे वाटेल. पण मित्रांनो, शरीराकडे आपण जेवढेही लक्ष देत राहिलो किंवा चमकवत राहिलो तर त्यांनी फायदा होणार नाही. मित्रांनो, आपल्यामधील कर्म खूप महत्त्वाचे आहे, कार्य खूप महत्त्वाचे आहे, काम खूप महत्त्वाचे आहे आणि यानेच आपण चमकत असतो. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये जर आपण पाहिले तर ज्यांचे ज्यांचे कर्म खूप श्रेष्ठ होते, कार्य खूप श्रेष्ठ होते, तर त्यांचेच नाव अजूनही टिकून आहे. म्हणून आपल्या कर्मांना आपण चमकवले पाहिजे, आपल्या कर्मांना आपण सुंदर बनवले पाहिजे. सदोदित असेच कर्म केले पाहिजे की जे चांगले आहे, उत्तम आहे आणि त्यांनीच आपण चमकतो, त्याचा सुगंध सर्वत्र दरवळतो, त्याच्याकडेच लोक जास्तीत जास्त पाहतात. म्हणून मित्रांनो, आपल्या कर्मांना चमकवणे हे खूप महत्त्वाचे आहे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.